जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी आज पुण्यात दाखल होत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून या वारीत जनजागृती करणाऱ्या आणि स्वच्छ सुंदर वारीसाठी यंत्रणांचा लाभ होण्यासाठीच्या गाड्यांना हिरवा झेंडा दाखवण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ढाकणे यांनी पर्यावरण वारी पंढरीच्या दारी या गाड्यांना झेंडा दाखवला.
राज्यातलं सांस्कृतिक वैभव असंच टिकवून ठेवण्यासाठी वारकऱ्यांचं जे योगदान आहे याबद्दल मी सर्वप्रथम सर्व वारकरी बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो त्यांचं. वेगवेगळ्या ठिकाणी ज्या वेळेला मुक्कामाला असते त्यावेळेला कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन होतं. यासाठी ज्या सर्व वारकऱ्यांचा सहभाग आहे त्या वारकऱ्यांचे मी शासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
यावेळी पर्यावरणप्रेमी आणि वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पालखी दरम्यान आळंदी ते पंढरपूर असा हा उपक्रम राबवला जाणार आहे. यासोबतच वारीच्या काळात होणारा कचरा गोळा करण्यासाठी एक वाहन सोबत असेल.